करुळ येथील हुतात्मा स्मारकाजवळ स्वच्छता मोहीम तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांची उपस्थिती प्रतिसाद कणकवली तालुक्यातील करुळ येथील भास्कर हुतात्मा स्मारकाजवळ शनिवारी सकाळी स्वच्छता मोहीम राबविण्यात आली कणकवली तालुक्याचे तहसीलदार श्री दीक्षांत देशपांडे यांची प्रमुख उपस्थिती यावेळी होती तहसीलदार देशपांडे यांच्या पुढाकाराने आणि करूळ सरपंच सौ समृद्धी नर तसेच करूळ हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री लक्ष्मण नारकर आणि स्वच्छता मिशन सिंधुदुर्ग यांच्या सहभागाने ही मोहीम राबविण्यात आली सकाळी आठ वाजता या मोहिमेचा शुभारंभ झाला आणि साडेनऊ वाजता ही मोहीम संपवण्यात आली हुतात्मा स्मारक परिसर स्वच्छ करण्यात आला आजूबाजूची झाडी तोडून पाला पाचोळा याची विल्हेवाट लावण्यात आली तसेच प्लास्टिक बाटल्या व इतर कचरा गोळा करण्यात आला या मोहिमेच्या सुरुवातीला प्रास्ताविक स्वच्छता मिशनचे स्वच्छता दूत गणेश जेटे यांनी केले त्यानंतर शिक्षक सिद्धेश कटावकर यांनी स्वच्छतेची शपथ दिली तसेस पोलीस पाटील गणेश जाधव यांनी व्यसनमुक्तीची शपथ दिली यावेळी तहसीलदार देशपांडे यांनी स्वच्छतेचे महत्व विषद केले त्याशिवाय संपूर्ण जिल्ह्यात स्वच्छता मोहीम राबवणाऱ्या स्वच्छता मिशनच्या शिलेदारांचे कौतुक केले यावेळी सरपंच सौ समृद्धी नर यांनी करूळगावमध्ये नेहमी स्वच्छता मोहिमा राबवल्या जातात असे सांगून सर्वांचे आभार व्यक्त केले मुख्याध्यापक नारकर यांनीही स्वच्छतेचे महत्त्व सांगत सर्वांचे आभार मानले महसूल अधिकारी दिलीप पाटील यांनी यापुढेही स्वच्छतेमध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा असे आवाहन केले या मोहिमेत महसूल कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी श्री सत्यवान माळवे पत्रकार संजय सावंत सचिन राणे गुरु सावंत तुषार नेवरेकर मोहन पडवळ प्रदीप फोपे आनंद उर्फ बाबू परब अनिल मेस्त्री मंडळ अधिकारी प्रवीण मुंडे तरळे पोलीस पाटील चंद्रकांत जाधव बापू जाधव एस एन खाडे करूळ ग्राम महसूल अधिकारी समृद्धी गवस आरोग्य समुदाय अधिकारी तेजस्वी पारकर आरोग्य सेविका वंदना मराठे संपदा कुडतडकर करुणा सरवणकर सुदर्शन फोपे दिलीप कदम श्रेया हरियाण प्रमिला कदम महसूल अधिकारी शुभम बालेराव आर व्ही इनकर टी डी चिकणे बी के मानवर अक्षता बागवे रती घोडके हेमा तोरसकर दत्ता डाके मंडळ अधिकारी संतोष नागावकर मंगल गायकवाड एस आर राणे अर्जुन गुणावत गणेश गोडे पी आर कोळपकर उत्तेश्वर मुंडे राजेश शिरवलकर सोमनाथ देशमुख सूरज शिंदे अजय मांडेकर नितीन डाके नितीन रावराणे राणे भारत नेवारे जगदीप चाळके वी एस रासम प्रियंका मोंडकर प्रियंका जेठे अवनी थोपटे मनू धोपटे अवनी धोपटे मनू धोपटे शिक्षक निलेश फोंडेकर विनोद मिस्त्री करूळ हायस्कूलच्या एन सी सीच्या कामया राणे व इतर विद्यार्थिनी स्काउट गाईडच्या हर्षदा वर्दम व इतर विद्यार्थिनी या स्वच्छता मोहिमेत सहभागी झाल्या होत्या करूळ हायस्कूलच्या वतीने सर्वांना चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती शेवटी तहसीलदार श्री दीक्षांत देशपांडे यांनी ही मोहीम यशस्वीरित्या पूर्ण झाल्याबद्दल आनंद व्यक्त केला आणि महसूल विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी स्व इच्छेने या मोहिमेत सहभागी झाले त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन केले आजच्या या स्वच्छतेच्या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित आहोत खर तर जेठे साहेबांनी सांगितले की संकल्पना माझी होती परंतु जेठे साहेबांचं कौतुक इतकं आहे की आम्ही कोंड्यामध्ये घाट कोंड्या घाटामध्ये पूर्ण स्वच्छतेचं अभियान मागच्या वर्षी राबवलं होतं त्यानंतर त्यांनी बांद्याला एक स्वच्छतेचं अभियान राबवलं पूर्ण जिल्हाभरातच म्हणजे सगळीकडे स्वच्छतेचे अभियान राबवत आहेत त्याचा एक भाग म्हणून आपल्याला या ठिकाणी हुतात्मा स्मार्गाच्या स्वच्छतेच्या मोहिमेमध्ये आपल्याला सहभागी होता येते ये हे आपलं खरोखर एक भाग्य आहे मगाशी विचार करत असताना असा म्हणजे लक्षात आलं की आपण चांदा ते बांधा म्हणतो पण या स्वच्छता मोहीम फोंडा ते बांधा अशी सगळी चांगल्या <laughs> पद्धतीने राबवली गेलेली आहे आणि इथे हुतात्मा स्मारकाच्या ठिकाणी आल्यानंतर त्या दिवशी आपण जरा रिनोव्हेशन आणि थोडस याच कंपाऊंड वॉल वगैरेच्या विषयी आपण भेटलो होतो त्यावेळेस आमच्या सगळ्यांची चर्चेत असं आले की याचा स्वच्छता साठी एक आपण मोहीम घेतली पाहिजे आणि नंतर लगेच सगळं नियोजन सर्व जेठे साहेबांनी केलं आणि सर्व ग्रामस्थ शाळेचे मुलं सर्व आणि शाळा सर्व म्हणजे मुख्याध्यापक सर असतील किंवा सर्व शिक्षक असतील या ठिकाणी उपस्थित राहिले आणि जेठे साहेब सांगायला आनंद वाटतो की आमचे सुद्धा कर्मचारी सर्व काल एक फक्त मेसेज टाकला आणि सर्वजण ऐच्छिक आले म्हणजे कोणालाही कंपल्सरी मी केलेलं नाही सर्वजण स्वतः स्वतःहून या मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि सर्वजण सकाळी आठ वाजता इथं हजर आहेत त्यामुळं सर्वांच अभिनंदन आणि एक चांगल्या उपक्रमात भाग घेतल्याचा आम्हालाही खूप आनंद वाटत आहे आणि ही संधी आम्हाला दिल्याबद्दल खरोखर स्वच्छता मिशनचं सर्वांचं आभार आणि एवढे बोलून दोन शब्द संपवतो जय हिंद नंबर वन निर्धार न्यूज करूळ